हॅलो, हाय, नमस्कार. Welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता व्हिडिओ काढायला खूप लेट झालेला आहे, कारण का माझा छोटा आजारी असल्यामुळं थोडंसं व्हिडिओ काढायला लेट झाला. तो बिग बॉसचा कालचा एपिसोड पण मी थोडा लेट बघितला. तर nominate झालेले सदस्य आणि हा पण व्हिडिओ मी छोटाच बनवणार आहे, कारण बाळ आमचं थोडंसं आजारी असल्यामुळे एवढं काही शक्य नाही होतं आहे. तर nominate झालेले सदस्य मी तुम्हाला सांगणार आहे. आज nominate झालेले सदस्य आहेत. पहिला सदस्य आहे सा म्हणजे थेट nominate झालेले सदस्य पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते. त्या बजर दाबायचा दाबायचा होता त्यांचा, कीचा वापर कराय पॉवर कीचा वापर करायचा होता, तर तो टास्क होता त्यां त्यांच्यासाठी. तर त्यातले त्या सहा जणातले ना तीन जणांची की त्यांना द्यायची होती, तीन जणांना पॉवर की द्यायची होती आणि तीन जणांची ते त्यांना कॅप्टन्सी कार्य त्यांना येणार होतं. तर मग तिथं आता पहिल्यांदा सो पहिल्यांदा सोनाली आणि रुचिताला रुचिताचं नाव घेतलं होतं, पण ॲक्च्युली असं झालं की रुचिताची चावी जी होती ना पॉवर की काय तर त्यांचा पहिला गेम झाला आणि तो करण करणला तिने चावी दिली ना खेळता खेळ खेळता मस्करीत. तर करणला चावी दिल्यामुळं ना करणनी रुचिताला चावी नाही दिली ना आत आतमध्ये जायला, त्यामुळं रुचिता खूप म्हणजे ते करणच्या अक्षरशः पाया पडले, गे म्हणजे काय म्हणते ती गिडगिडली किंवा आदळा पडली, इतकी रिक्वेस्ट केली वगैरे, पण तर तरी पण करणनी तिला चावी दिलेली नाही आहे आणि म्हणून त्या दो सोनाली आणि रुचिताला आतमध्ये जाता आलं नाही. मग नंतर दीपाली आणि प्राजक्ता गेली, तर हां दीपाली आणि तन्वी सॉरी दीपाली आणि तन्वी गेली. तर तन्वीनी ब बजर दाबला, दीपालीताईंचा हात होता पण तन्वीनी बजर दाबला, त्यामुळं तन्वी सेफ झाली. कॅप्टन्सी कार्यासाठी थेट तिला आम उमेदवारी मिळाली थेट. आणि दीपालीताई nominate झाल्या थेट, त्यांची चावी पण पावर की पण गेली त्यांच्याकडून. आणि नंतर सेकंडला तो करण आणि प्राजक्ता त्यांची जोडी होती, ते गेले. तर करणनी काही त्यात एफर्टच टाकले नाहीत, प्राजक्ताने बजर दाबला आणि तिने कॅप्टन्सीसाठी उमेदवारी तिला सेकंड उमेदवारी मिळाली. अशा रीतीनं तो कॅप्टन्सी टास्क जो होता ना उमेदवारी मिळवायचा, तो टास्क कंप्लीट झाला. नाही नंतर बाहेर आले. बाहेर आल्यानंतर मग आता रुचिताला आणि सोनालीला जायला ज जमलं नव्हतं म्हणून तर तिथंच आतमध्येच करणला विचारलं गेलं की तू चावी देणार आहे की नाही देणार असं विचारलं. तर तो सरळ बोलला की मी नाही देणार आहे बिग बॉस चावी. तर बिग बॉस पण बोलले तुम्ही तू चावी ती जपून ठेव, ती जपून ठेवल्यानंतर पुढे तुला ती कामाला येईल म्हणून. मग बाहेर आल्यानंतर रुचिता आणि सोनाली गेली नसल्यामुळं सोनालीला थेट उमेदवारी कॅप्टन्सीची मिळाली आणि <clears throat> Ruchita थेट nominate झाली. तर इथंच ते तीन सदस्य थेट nominate झाले होते, दीपालीताई, करण आणि रुचिता. तर खरं तर खरंच ती तिने थोडासा रुचिताकडून चुकीच झाली म्हणा की एवढ्या तेवढ्या गोष्टीसाठी ही एवढी मोठी गोष्ट होती की पावर की पावर की होती, त्या त्याची पावर तिला म्हणजे माहिती असायला पाहिजे होती, कारण त्या पावरमुळंच गोल्डन रेशन कार्ड पण त्यांना डायरेक्ट मिळालं होतं. नंतर त्यांना सगळ्या सोयीसुविधा डायरेक्ट मिळणार होत मिळाल्या होत्या. हे हे तिच्या लक्षात म्हणजे काय आता तिने का असं केलं काय माहिती नाही, कारण तो ते काय तो सीन मी बघितला नाही त्यामुळं. मग नंतर त्यांचे टास्क आले टास्क आले आता द मकर संक्रांती असल्यामुळं मकर संक्रांतीनिमित्त पतंगाचा पतंगाचा टास्क होता ना की पतंगावर त्यांचे फोटो चिटकवलेले होते आणि ते नॉमिनेशन बॉक्समध्ये टाकायचे होते. तर मग आता नॉमि जे आम उमेदवार ठरले होते ना कॅप्टन्सीचे त्यांनाच फक्त हे अपॉर्च्युनिटी होती की त्यांनी nominate करायचं होतं करायचं होतं त्यांना. तर nominate करायचं होतं. तर आता मी तुम्हाला सांगते की nominate केलं केले सदस्य कोणी कोणी आणि कोणी कोणाला केलं nominate. तर तर प्राजक्ताने पहिल्यांदा तर nominate कोणी कोणाला केलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्राजक्ताने nominate केलं प्रभूला आणि प्रभूला nominate केलं आणि दुसरं नाव सचिनचं घेतलं होतं, पण सचिनचं नाव तिने नंतर चेंज केलं आणि सचिनच्या जागेवर अनुश्री अनुश्रीचं अनुश्री मानेचं नाव घेतलं. मग त्यां त्यांची कारणं काय की प्रभूचं प्रभू दिसत नाही एवढा, म्हणजे काय तो वीक वाटतोय असं, म्हणजे टास्कच्या ह्याच्यानुसार तो वीक वाटतोय असं प्राजक्ताचं म्हणणं. आणि नंतर ह्या दोघांना तिने nominate केलं, कोणाला, प्रभूला आणि अनुश्रीला nominate केलं. नंतर तन्वी तन्वीला बोलवलं, तन्वीचा तन्वीने nominate केलं. तर तन्वीला बोलवलं गेलं बरं का nominate करण्यासाठी सदस्यांना. तर ती इतकी म्हणजे इतकी अशी ॲटिट्यूड इतकं तिचं ते ती काही सरळ भांडण्याच्या मूडमध्येच असते काय असं वाटत असते मला. आणि तिने सरळ सागर कारंडेचं नाव घेतलं आणि दिव्याला दिव्या शिंदेला दोघांना nominate. हा पहिला आठवडा होता, दोनच दिवस झाले होते त्यांना येऊन आणि दोन दिवसात इतकं काय ओळखलं की बाबा हिचं हेच नाही तेच नाही, म्हणजे चला तो गेमचा भाग आहे, त्यांना काहीतरी व्हॅलिड कारण द्यायचं होतं ही. पण बरेच होते ना दुसरे पण, ओमकार होता, बरेच बरेच म्हणजे दिसत नव्हते ना, आयुष, ओमकार, बरेच लोक आहेत ना ते जे की दिसत नव्हते, दिसत नाहीतच अजून ह्याच्यामध्ये जास्त त्यांचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे किंवा जास्त काय त्यांचं हे दिसते असं नाही दिसत आहे, दिसत नव्हतं असं काय.
तर आता नंतर दुसरं राहिलं कोण, प्राजक्ता झाली, सोना, हां आता सोनालीला सोनालीला बोलवण्यात बोलवण्यात आलं नॉमिनेशन करायला. तर सोनालीने nominate केलं कोणाला, रोशन दादाला, रोशनला आणि राधा पाटीलला, रोशनला आणि राधा पाटीलला nominate केलं. तर आता नंतर आत्ता खरा गेम चालू झाला बरं का. nominate सदस्य nominate केल्यानंतर खरा गेम चालू झाला आणि इतकं कचकच मचमच मचमच परत झाली. सगळ्यांनी प्रत्यारोप केले, आरोप केले, हे अशी चुगल्या झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या, हे अशीच हे तशीच. तर चला असो, हा बिग बॉसचा गेम आहे त्यामुळे. आणि माझा आता मुलगा, दोन्ही पण मुलं आहेत, त्रास देत आहेत, रडत आहेत, म्हणून मी व्हिडिओ थांबवते, व्हिडिओला शॉर्टकट देते आणि व्हिडिओ इथंच थांबवते. चल तर मी तुम्हाला आणखी एकदा मी तुम्हाला सांगते की nominate झालेले सदस्यांची नावं. तर डायरेक्ट थेट nominate झालेले सदस्य आहेत दीपाली सय्यद, करण सोनवणे आणि रुचिता. आणि इकडून nominate केलेले म्हणजे जे नॉमिनेशनच्या टास्कमधून nominate झालेले सदस्य सदस्य आहेत दिव्या शिंदे, रोशन, राधा पाटील, सागर कारंडे, प्रभू. तर ह्या आठवड्यात एवढे नॉमिनेशन टास्कमध्ये नॉमिनेशन nominate झालेले आहेत. तर तुम्हाला कोणता सदस्य आवडतो आणि तुम्ही बिग बॉस बघता का हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कोणाला वोट करणार हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा. सो चलो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.